काही माझ्या चाहत्यांनी मला कमेंट सुद्धा टाकली होती, भाऊ तो 1.5 एकराचा प्लॉट आहे, याला 25 ट्रॉली शेणखत टाकल्यानंतर तुम्हाला पटलं नाही. भाऊ माझ्याकडं 125 जनावरांचा गोठा आहे, दर वर्षाला कमीत कमी 250 ते 300 ट्रॉली शेणखत मिळतं. शेणखताची विक्री होते, त्या पैशातनं माझं वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन वर्षभराचं होतं आणि शिल्लक राहिलेलं शेणखत मी अशा पद्धतीनं, कारण हे खादाड पीक आहे आणि हे खरं आहे, तुम्ही असा हिशोब तुम्ही करू नका की 5,000 रुपये ट्रॉलीला 25 ट्रॉलीचं 1.25 लाख झालं, मग ते अशी शेती कधी कुणी केली ती काय कुणी नाही केली, पण आम्ही केली, कारण आम्ही यात 29 वर्ष आम्ही घासले त्याच्यात या विषयामध्ये. आज तुम्हाला सांगायला झालं तर 96 पासून ते 2025चा प्रवास बघितला तर 29 वर्षांना आम्हाला कळून चुकलं की 1 रुपयाची वैरण आम्हाला तयार करायची या मुक्या जनावराला. 25 टनापासून ते 40 टनापर्यंत हत्ती गवताचं ॲव्हरेज मिळतं, यील्ड मिळतं 3 महिन्याला. आणि याचा खर्चाची बाजू सांगायचं झालं तर 21,000 रुपये खर्च येतो. रासायनिक खतं, शेताची नांगरट या सगळ्या गोष्टी केल्या तर 21,000. मग आता समजा ॲव्हरेज आम्ही 40 टन धरलं तर म्हणजे 21,000 रुपये खर्च करून जर 40,000 किलो वैरण मिळत असेल तर 50 ते 52 पैशाला पडतं. कापून जनावराच्या तिथपर्यंत जाऊपर्यंत 30-40 पैसे, कुट्टी करून 1 रुपये. म्हणजे ही वैरण आम्ही 1 रुपयाला तयार करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करतो. यासाठी आम्हाला यील्ड जास्त मिळण्यासाठी रासायनिक खताची मात्रा तयार म्हणजे कमी करून या ठिकाणी शेणखताचा वापर जास्त करतो.